नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी मुंढाला आकार कसे द्यायचे हे शिकवणार आहे. तर कोणतीही साईज असो, तुम्ही मी जसं सांगणार आहे त्या पद्धतीने पॉईंट वापरा, पहा एकदम परफेक्ट आकार येईल. अगदी लहान साईज असो ते मोठी साईजपर्यंत कोणतीही साईज असो, तुम्ही एकदम परफेक्ट असे आकार तुम्ही देऊ शकता. मी चाळीस साईज दाखवलेली आहे पहा, तर छत्तीस साईजसुद्धा दाखवलेली आहे मुंड्याला आकार कसे द्यायचे. तर तीस साईजचा आपला प्रिन्सेस कट ब्लाऊजचं जे ड्राफ्टिंग आहे त्यामध्ये मी तुम्हाला तीस साईजला आकार कसे द्यायचे हे सांगितलेलं आहे. तीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचा जो व्हिडिओ आहे तो पहा, नीलम फॅशन क्रिएशन या चॅनेलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आज आपण अडतीस साईज पाहू. म्हणजे प्रत्येक साईजनुसार मी आकार द्यायला सांगितलं तर तुम्हालाही समजेल, म्हणजे प्रत्येक साईजमध्ये कसा आकार द्यायचा याचा तुम्हाला पहा याचं टेन्शन येणार नाही. आणि मी बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हणजे मी एकाच साईजचं सांगत नाही, सर्व साईजचं मी सांगत असते. त्यामुळे तुम्ही कोणताही एक ही एक जरी व्हिडिओ बघितला तरी काहीही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला सर्व साईजमध्ये आकार द्यायला येतील. तर साडे चौदा इंच उंची आहे, त्यामध्ये मी एक इंच प्लस केलं. आपले मुंड्याला आकार देण्याचे जे व्हिडिओ आहेत पहा, त्यामध्ये मी अगदी छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत सर्व पॉईंट समजावून सांगते, त्यामुळे काहीही घाबरायचं कारण नाही. पहा तुम्ही अगदी सहज असं कोणत्याही साईजमध्ये मुंड्याला आकार देऊ शकता. इथे शोल्डर घेणार आहे मी साडेपाच इंच. पहा शोल्डर साडेपाच, अजून एकदा असंच साडेपाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचे. असे हे दोन पॉईंट जे आहेत ते समसमान घ्यायचे. अडतीसमध्ये तुम्ही मुंडा पावणे सहा घेऊ शकता, सहा घेऊ शकता. तर इथे मी पावणे सहा इंच मुंडा घेतलाय आणि एक लाईन अशी ओढून घेते आणि इथून एक अशी लाईन ओढते पहा. तर या लाईनवर आपल्याला छातीचं मार्किंग करायचंय. आता अडतीस साईज आहे, त्याचा चौथा भाग किती येतो, साडे नऊ इंच. पहा साडे नऊ इंच, इथून मी साडे नऊ इंचावरती मार्किंग करणार आहे. दहा इंच गळा आहे आपला, म्हणून आपण साडे नऊ इंचावरती मार्किंग करून घेतले. बारा इंचाचा गळा जर असता तर यातून आपल्याला अर्धा इंच मायनस करून फक्त नऊच इंच घ्यायचंय आणि हे दीड इंच मार्जिन.
इथे जी काही कंबर असेल ती घ्यायची. बत्तीस कंबर आहे, त्याचा चौथा भाग आठ, त्यामध्ये एक इंच आपण टक्ससाठी घेतलेला आहे पहा. आणि हे नऊ इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि याच्या पुढे हे दीड इंच शिलाई मार्जिन आणि हे असं मी जोडून घेतलं पहा. या पद्धतीने हा पार्ट तयार झाला. इथे गळ्याची रुंदी घ्यायची सव्वा दोन इंच आणि गळा मी आता किती सांगितलाय दहा, तर साडेदहा इंचावरती मी असं मार्किंग करून घेऊन साडेतीन इंच इथं घेतलेला आहे पहा. इथून आपण ब्रॉड गळा करायचा आहे पहा या पद्धतीने. इथे पाव इंच मी शोल्डर असं डाऊन केलं पहा इथे या पद्धतीने. आता मुंड्याला आकार द्यायला शिकायचंय, तर इथे मी जे काही पॉईंट सांगते त्या पद्धतीने तुम्ही आकार द्या. पहा इथे अर्धा इंच डाऊन करायचं, प्रत्येक साईजमध्ये इथे अर्धा इंच डाऊन करायचंय, समजलं? इथं अर्धा इंच डाऊन करायचं. आता ही जी मुंड्याची उंची घेतलेली आहे आपण ती किती आहे पहा, पावणे सहा इंच आहे. तर तुम्ही काय करा, या पद्धतीने टेप दुमडून याचा असा मध्य करा, ठीक आहे. सेंटर करायला विसरायचं नाही. आणि हा फिटिंगचा जो पॉइंट आहे इथून हे जे अंतर आहे ते एक इंच घ्यायचं. किती घ्यायचं? एक. आणि हे घ्यायचं आहे अर्धा. आणि इथे आपण मध्य केलाय, इथे मध्य केलेला आहे. आणि या इथून कोपऱ्यातून सव्वा इंच घ्यायचं पहा, सव्वा इंच, फक्त सव्वा इंच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही, फक्त सव्वा इंचच घ्यायचं आहे. तरच आकार जो आहे तो परफेक्ट येतो आणि मुंड्यामध्ये तुमच्या घोळ येत नाही. इथे सव्वा इंच पॉइंट घेतल्यानंतर आकार कसा द्यायचा, जर तुमचा पाठीमागचा मुंड्याचा आकार जो आहे तो परफेक्ट आला तरच काय होतं, मुंड्यामध्ये घोळ येत नाही. जर मुंड्याचे आकार चुकले तर मुंड्यामध्ये शंभर टक्के घोळ येणार आहे. तर त्यासाठी पहा इथून मी सरळ या तुम्ही एक पाऊण इंच आणि इथून पहा या पॉइंटवर आणून जोडायचं आणि मग असं हे पहा तिरकं जे आपण डाऊन केले ते डाऊन केले तिथे नेऊन हा आकार जोडायचा आहे. पहा किती परफेक्ट असा हा जो आकार आहे तो आलेला आहे. तर असे परफेक्ट आकार येण्यासाठी सर्व साईजमध्ये किती किती इंचावरती पॉईंट घ्यायचे हे सांगते. कोणतीही साईज असो हा मध्य तुम्ही करायचाच आहे.
आणि इथून जे सव्वा इंच घेतलेलं आहे, इथून सव्वा इंच घेतलंय आपण पाठीमागील मुंड्याला आकार देण्यासाठी, ते सुद्धा सर्व साईजमध्ये सव्वा इंचच असणार आहे. आणि हा अर्धा इंचाचा पॉईंट जो आहे डाऊन केलेला तो सुद्धा सर्व साईजमध्ये एकच असणार आहे, म्हणजे अर्धाच इंच डाऊन करायचा आहे. तर बदल कोणत्या पॉईंटमध्ये करायचा आहे, हा जो पॉईंट या फिटिंगच्या पॉईंटपासून हा आपण आतमध्ये जो पॉईंट घेतला एक इंचावरती त्या पॉईंटमध्ये आपल्याला बदल करायचे. तीस आणि बत्तीसमध्ये हा जो पॉईंट आहे इथून घेतलेला आपण तो घ्यायचा आहे फक्त अर्धा इंच. ठीक आहे, हा पॉईंट अर्धा इंच घ्यायचा तीस आणि बत्तीसमध्ये. चौतीस आणि छत्तीसमध्ये हा जो पॉईंट आहे तो घ्यायचा आहे पाऊण inch, zero point seven five म्हणजे पाऊण इंच घ्यायचा आहे. अडतीसमध्ये हा पॉईंट घ्यायचा आहे एक इंच, तो तो मी इथं तुम्हाला घेऊन दाखवलेलाच आहे, एक इंच घेतलेला आहे. आणि चाळीसच्या पुढे हा पॉईंट जो आहे तो सव्वा इंच घ्यायचा आहे, म्हणजे एकदम परफेक्ट आकार आपले तयार होतात. आणि हा भाग जो आहे इथून कटिंग करून निघाल्यामुळे मुंढ्यामध्ये तुमच्या अजिबात घोळ येत नाही आणि मुंढ्याचे आकार आपले एकदम परफेक्ट असे तयार होतात. तर इथे हा झाला पाठीमागचा मुंडा. लगेचच मी पुढचा मुंडा सुद्धा ड्रॉ करून दाखवते, नाहीतर परत कमेंट येतात पुढचा मुंडा दाखवा म्हणून. तर पहा यामध्येच मी पुढचा मुंडा दाखवते. मुंडा अशा पद्धतीनेच तुम्ही ड्रॉ करायचा आहे. आणि पहा कोणताही ब्लाऊज मग तुम्ही कटिंग करू शकता, कटोरी ब्लाऊज कटिंग करा, फोर टक्स करा किंवा प्रिन्सेस, काहीही प्रॉब्लेम नाही. इथून मी पाऊण इंच घेतलं पहा, झिरो पॉईंट सेवन फाय या कोपऱ्यातून झिरो पॉईंट सेवन फाय घेऊन आपण पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर इथे सेंटर आहे, सरळ आले आणि इथून पहा या पद्धतीने आकार दिले. किती सोपी पद्धत आहे पहा मुंड्याला आकार देण्याची आणि एकदम परफेक्ट सुद्धा आहे. यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये कुठेही प्रॉब्लेम येणार नाही, एकदम परफेक्ट असा हा मुंडा आपला तयार होतो. एकदा नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.